The Daily Update News.
Ganesh उत्सवाच्या मिरवणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रसंग न घडता शांततेत आणि सुव्यवस्थित पार पडाव्यात याकरिता नेर पोलीस स्टेशनच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले. नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल बेहरानी यांनी आज संपूर्ण दिवसभर शहरात जनजागृती करून सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांना विशेष सूचना दिल्या. यावेळी त्यांनी सांगितलं की कोणतेही विवादित वक्तव्य अथवा कृती करू नका. मिरवणुकीदरम्यान सर्व मंडळांनी शिस्तबद्ध आणि शांततेत सहभाग नोंदवावा. पोलीस प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असल्याचं त्यांनी अधोरेखित केले. दरम्यान नेर शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांवर आणि मिरवणुकीच्या मार्गावर संपूर्ण पोलीस दल तैनात राहणार असून CCTV कॅमेऱ्याच्या साहाय्यानं संपूर्ण लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा अनावश्यक वाद होऊ नये यासाठी खबरदारी घेण्यात आली आहे. गणेशोत्सव हा भक्ती, उत्साह आणि एकोप्याचा सण आहे. त्यामुळे सर्व मंडळातील सदस्य नागरिकांनी आपली मिरवणूक शांततेत आणि सांस्कृतिक वातावरणात पार पाडावी असं आवाहन करून ठाणेदार बेहरानी यांनी नागरिकांकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार नेर. सर्व नेर तालुक्यातील रहिवाशांना, नागरिकांना आवाहन करतो की उद्यापासून सुरू होणाऱ्या ईद ए मिलाद आणि परवा असणाऱ्या सार्वजनिक गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने आम्ही बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की त्यांनी शांततेमध्ये आणि सुव्यवस्था राखून गणपतीचं विसर्जन आणि ईद ए मिलादचं जुलूस हे काढायचं आहे. कोणत्याही प्रकारचं कोणाला त्रास होईल अशा पद्धतीचं तुमचं वागणं नको असायला पाहिजे. सर्व मंडळाचे जे अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, त्यांच्याशी तुमचे सौजन्यपूर्ण वातावरणामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या शेवटपर्यंत सोबत राहून विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पा जय हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.